जमीनचा मुगाबा जली बाळासाहेब ठाकरे सिंधुहृदय सराव सम्राट बाळासाहेब ठाकरे यांच्या विरोधात बोलणाऱ्या इमत्या जमीनचा

मुर्दाबाद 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 मुली मुर्दाबाद हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे हिमजे जलील बडवाय है

एमआयमचा हिजरा इम्तियाज जमीन यांनी आमच्या हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे यांचं राजकारणाबद्दल वाईट शब्द बोलले शब्द बोलले आणि हे आम्ही शिवसैनिक एकनाथजी शिंदे साहेबांचे शिवसैनिकांनी खपून घेणार नाही हे मात्र आम्ही त्यांचा आज निषेध करत आहोत अरे का हो जनाब उद्धव साहेब ठाकरे हो आदित्य साहेब ठाकरे जनाब आदित्य साहेब ठाकरे का होमतियाज जमीन कर रहा है बाळासाहेब के बारे में आपके बाप के बारे में मेंज जल बात कर रहा है आप कहा हो हर रोज मंगा मारने वाला हो और संजय राउत कहा है जनाब संजय राउत अभी किस बिल में जाके छुपे है आप सब लोग ये इसीलिए माननीय एक नाथ सिन्दे साहब ने हिंदुओं के लिए ये मराठी लोगों के लिए धनुष्यबान बचाने के लिए ये सब उठाव किया है और ये उठाव क्यों किया है इम्तिया जलील सर के बड़े लोग ऐसा बाला साहब के बोलने लगे अभी अभी सुरुवात हो गे जग उदय भी बडे बडे सभा में हिंदू हृदय सम्राट बोलणं टाळ लिहा त्यांनी बो बोललो नाही हिंदू हृदय सम्राट याचं दुःख सर्व मना मनामनात खतखत होतं म्हणून तर एकनाथ शिंदे साहेबांनी हा उठाव केला हिंदुत्व वाचवलं आणि हिंदुत्व जागवलं या हिंदुत्वाच्या खालीच गणुष्यमानाच्या खाली आम्ही सर्वजण आहोत आणि इथून पुढे सुद्धा त्यांच्याबरोबरच राहू